नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण एक किलो मैद्याचे खुसखुशीत असे शंकरपाळ्याची रेसिपी पाहणार आहोत. तर आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी एका भांड्यामध्ये तीनशे मिली दूध घेतलेले आहे. आता यामध्ये अडीचशे ग्रॅम साखर घालूया. तर इथे आपल्याला दूध हे शक्यतो कोमटच घ्यायचे, म्हणजे साखर आपली व्यवस्थित अशी विरघळल्या जाईल. तर यात तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता किंवा अशा पद्धतीने साखर घातली की ती आपण इथे पूर्णपणे दुधामध्ये वितळून घेऊयात. तर इथे मी एक किलो मैदा एका मोठ्या भांड्यामध्ये चाळून घेतला आहे. आता यामध्ये दोनशे पंचवीस ग्रॅम तूप इथे मी गरम करून घेतले. तर इथे आपल्याला तुपाचं मोहन कडकडीत घालायचं नाही, फक्त इथे आपल्याला तूप वितळून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर आता यामध्ये घातले. आता हे सर्व आपण छान हाताने मिक्स करून घेऊयात. तूप छान मिक्स झाले आणि अशा पद्धतीने हातात त्याची मूठ वळते, म्हणजे इथे आपले तुपाचे प्रमाण परफेक्ट असं झाले. आता यामध्ये आपण दूध आणि साखरेचे मिश्रण आहे ते घालून घेऊयात. आता इथे आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. राहिलेले दूध देखील यामध्ये घालून घेऊयात. थोडे थोडे करून यामध्ये दूध घालायचे. दुधाचे प्रमाण कमी वाटले तर सात ते आठ चमचे दूध घालून इथे मी छान असा घट्टसर गोळा मळून घेतलाय. तर इथे आपल्याला शंकरपाळ्याचं पीठ हे थोडंसं घट्टसर मळायचं आहे, म्हणजे इथे आपले शंकरपाळे छान असे खुसखुशीत आणि लेअरचे तयार होतात. दहा मिनिटांसाठी हे पीठ साईडला ठेवले. आता याचा छान असा गोळा तयार करून घेतलाय आणि पोळपाटावर हे लाटून घेऊयात. तर ही पोळी तुम्ही बघू शकता, छान असं मी जाडसर असं लाटून घेतले. तर इथे आपली पोळी लाटून झाली की आता आपण सुरीने याच्या कडा कट करून घेऊयात. कडा कट केल्यानंतर आता आपण याला शंकरपाळ्याचा आकार देऊन घेऊयात. तर इथे तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये शंकरपाळे कट करू शकता. तर इथे तुम्हाला आवडत असेल तर शंकरपाळ्याचा आकार इथे कापण्यासारखा दिला तरी चालेल किंवा अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये इथे मी शंकरपाळे कट करून घेतलेत. कट केलेले शंकरपाळे एका डिशमध्ये काढून घेऊयात. राहिलेले शंकरपाळे इथे मी तयार करून घेते. तोपर्यंत गॅसवर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल छान मध्यम गरम झालं की यामध्ये एक शंकरपाळा सोडून बघायचा आहे. शंकरपाळा आपला इथे व्यवस्थित तळला गेला आहे, म्हणजे याचे तुपाचे प्रमाण देखील परफेक्ट झाले. आता गॅसची फ्लेम इथे मध्यम करायची आणि तेलामध्ये कट केलेले शंकरपाळे सोडून घेऊयात. तर इथे आपल्याला शंकरपाळे अगदी थोडे घालायचे, जास्त घातले तर आपण जेव्हा हलवतो तर त्यामध्ये तुकडे होतात, त्याकरता अगदी थोडे शंकरपाळे घालायचे आणि एकसारखा हलवत राहायचे, म्हणजे याचा कलर देखील एकसारखा येतो.
खालच्या बाजूने तळून झाले की उलटसुलट करून सोनेरी रंग येईपर्यंत शंकरपाळे आपण छान असे तळून घेऊयात. तर ही शंकरपाळे तळण्यासाठी अगदी दोन ते तीन मिनिटे लागतात. तर दोन ते तीन मिनिटे झाले, शंकरपाळे छान असे सोनेरी रंगावर तळल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊयात. राहिलेले शंकरपाळे देखील मी ह्याच पद्धतीने तळून घेते. तर अशा पद्धतीने ते आपले एक किलो मैद्याचे शंकरपाळे तयार झाले. छान असे लेयर्स देखील आले आणि याचा कलर देखील खूपच सुरेख दिसतो. बिस्किटापेक्षा खुसखुशीत अशी शंकरपाळ्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.